नमस्कार. येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता मंजिरीच्या जीवाला धोका निर्माण झाल्यामुळे नक्की यामागे खरा सूत्रधार कोण आहे याचा राया शोध घेत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं इन्स्पेक्टर जय घोरपडे आता प्रशांतला म्हणू लागतो, प्रशांत तू आता इथून निघून जा. आता जाण्याअगोदर प्रशांत आपल्या बायकोला म्हणजेच रुजिताला भेटण्यासाठी आलेला असतो. आता त्याचवेळी दुसरीकडे आता राया फोन करून पाहत असतो की हा नंबर नक्की कोणाचा आहे. आता तो माणूस नक्की कोण आहे हे शोधण्यासाठी रायाने फोन केलेला असतो. तर इकडे फोन येताच रुजिता नवऱ्याला म्हणू लागते, फोन आला आहे. आता रुजिताचा नवरा प्रशांत रुजिताला विचारतो की कोणाचा फोन आहे, तर रुजिता म्हणते माहीत नाही, नाव नाही आहे, फक्त नंबर आहे. असं म्हणत रुजिता फोन उचलते आणि हॅलो बोलते. त्याचवेळी प्रशांतने आता रुजिताच्या हातातून मोबाईल काढून घेतलेला असतो आणि कट केलेला असतो. आता रायाला मात्र काहीच कळत नसतं. राया विचार करत म्हणू लागतो, हा तर एका मुलीचा आवाज आहे, हे कसं शक्य आहे? आता ते लोकेशन रायापर्यंत मिळालेलं असतं. आता लोकेशनपर्यंत राया पोचतो तर तिथे असिस्टंटला राया विचारतो, हा नंबर तुमच्याच ऑफिसमधील आहे का? तर त्या मॅडम म्हणतात की हो, हा तर इथलाच नंबर आहे. तर आता राया विचारतो की हा नक्की कोणाचा नंबर आहे? तर त्या मॅडम म्हणू लागतात, हा तर आमच्या सरांचा नंबर आहे. तर आता राया त्यांना विचारतो की तुमचे सर नक्की कोण आहेत? तर त्या मॅडम म्हणतात की प्रशांत. हे नाव ऐकल्यानंतर रायाला धक्काच बसतो आणि म्हणूनच राया प्रशांतचा फोटो त्या मॅडमना दाखवतो आणि विचारतो, हेच आहेत का तुमचे सर? तर त्या मॅडम म्हणतात की हो. आता रायाला पक्कं कळालेलं असतं की या सगळ्यामध्ये प्रशांत आहे. आता राया प्रशांतला रंगेहात कशाप्रकारे पकडेल आणि सर्वांसमोर प्रशांतचं सत्य कशाप्रकारे आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.